खुनाचा हल्ला केल्याप्रकरणी तरुणास जयसिंगपूर न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अक्षय दत्तात्रय म्हैसाळे, वयवर्ष सव्वीस, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ असे आरोपीचं नाव आहे. सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी युक्तिवाद केला. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी म्हैसाळे, विकास आवळे व राकेश, पूर्ण नाव माहीत नाही, या तिघांनी तक्रारदार अभिजित गंगाधर कांबळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार जावईवाडी तारदाळ याला पोरगी पळवून नेल्याच्या संशयावरून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय विकास आवळे व राकेश यांनी तक्रारदार अभिजित कांबळे याला पकडले. याचवेळी आरोपी अक्षय म्हैसाळे याने कांबळे याच्यावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले असून त्याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान जयसिंगपूर पोलिसांनी संशयित म्हैसाळे याला अटक केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला जयसिंगपूर न्यायालयात उभे केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्यातील आणखी दोन संशयितांना अटक झालेली नाही. त्यामुळे संशयित म्हैसाळे यास पोलीस कोठडी मिळावी असा युक्तिवाद सरकारी वकील मिरजे यांनी केलाय.